नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? चला तर मग आज आणलेली आहे तुमच्यासाठी रेसिपी, ती म्हणजे अंडा बिर्याणी. एकदम झटपट म्हणजे एक 10 ते 15 मिनिटात बनवून तयार आहे आपली अंडा बिर्याणी. आणि ती पण किती साधी सुद्धा पद्धतीने खूप छान टेस्टी लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम गॅसवरती ना मी काय केलं आहे बघा, पातेल्यामध्ये एक तांब्या 2-4 ग्लास पाणी टाकलं आहे. त्या पाण्यामध्ये 2 लवंग 2 मिरी एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे, मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचा तांदूळ घेतला आहे बघा. आता तांदूळ 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घेते. पाण्याला पण उकळी आलेली आहे. त्या पाण्यामध्ये अशा प्रकारे बघा तांदूळ धुतलेला टाकलेला आहे. आता धुतलेला तांदळानंतर उकळी आलेली आहे बघा, अशा प्रकारे वर फेस आलेला आहे पातेल्यामध्ये बघू शकता. तर हा फेस आपण काढून टाकायचा आहे, जेणेकरून हा फेस मुळे पाणी खाली सांडणार नाही, गॅसवरती शेगडीवरती पाणी सांडणार नाही. तर अशा प्रकारे बघू शकता 10 मिनिटानंतर आपला भात शिजून तयार आहे. तर भात हा मी चाळणीमध्ये निताळण्यासाठी काढून घेत आहे. तोपर्यंत चला आता बिर्याणी तयार करूया. आता कुकरमध्ये 2 अंडे उकडून घेतलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर त्यापूर्वी आता बिर्याणीचे तयार करूया. तर कढई ठेवली गॅसवरती, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले आणि तेलामध्ये 2 ते 3 तमालपत्र, 2 मोठी विलायची, 2 लवंग, 2 मिरे आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे बघा. आणि हा मसाला खडा मसाला आपण आधी परतून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा वास खूपच छान लागतो बिर्याणीसाठी. तर हा मसाला आपण आधी परतून घ्यायचा बघा अशा प्रकारे. आता हा मसाला परतला तर 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे पातळ आणि ते अशा प्रकारे बघा मीडियम गॅसवरती कढईमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, ते एकसारखे परतून घ्यायचे. कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत सारखा एकसारखा हलवून परतून घ्यायचा आहे बघा. तर अशा प्रकारे आपला कांदा पण परतून झाला आहे बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये एक टोमॅटो पातळ चिरून आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ती पण याच्यामध्ये आपण परतून घ्यायची मीडियम गॅसवरती. आणि त्याच्यामध्येच 1 चमचा आले लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे. तर बघा शकता अशा प्रकारे हा सर्व मिश्रण एकत्र करून परत सर्व हे कांदा टोमॅटो सर्व एकत्रित व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता हे परतलं गेल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट पावडर आणि 1 चमचा बिर्याणी मसाला तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मिक्स करून घेतला आहे. आता हे सर्व मिक्स केले. आता अंडे उकडलेले आहेत 2, तर एका अंड्याचे 2 भाग केले बघा. आणि अशा प्रकारे एक अंड्याचे 2 भाग आहेत ना ते या मसाल्यावरती कढईमध्ये आपण ठेवलेले आहेत बघा. अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकलं आहे, 2 ते 3 चमचे पाणी, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही म्हणून. तर आता त्या मसाल्यावरतीच बघा अंडे ठेवले, तर अंड्यावरती आपण जो वाफवलेला भात ठेवला होता निथळण्यासाठी काढून ठेवलेला चाळणीमध्ये, तो भात असा आपण सर्व पसरून दिलेला आहे बघू शकता तुम्ही. सर्व भात या कढईमध्ये त्या अंड्यावरती आपण टाकून घ्यायचा आहे. तर सर्व भात माझा इथं पसरून झालेला आहे बघू शकता तुम्ही. आता 2 अंडे जे उरले होते ना, म्हणजे एक अंड त्याचे 2 भाग केले, तर ते अंडे आपण याच्या भाताच्या वरती ठेवले आहेत बघू शकता तुम्ही. 2 अंडे मी खाली ठेवले, 2 अंडे वर ठेवले. आता याच वाटीमध्ये 2 ते 3 कोळशे गॅसवरती जाळीवरती शिलगून घेतलेले आहे, लाल करून घेतले आहे. आणि त्या कोळशावरती असं तूप टाकले बघा, एक छोटा चमचा गावरान तूप. आणि त्या तुपावरती आता पटकन झाकण ठेवायचा काही सेकंदामध्येच 5 मिनिटांसाठी एकदम स्लो गॅसवरती, बारीक गॅसवरती आपण झाकण ठेवायचं आहे 5 मिनटं. ते 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता की पूर्ण थंड झालेले कोळशी ही वाटी आपण काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे बघा किती झटपट आपली अशी ही अंडा बिर्याणी तयार आहे. कमी वेळामध्ये तुम्ही बघू शकता की किती कमी वेळामध्ये आपण झटपट बनवलेली आहे आणि खाण्यासाठी तर खूपच टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. खूपच छान आणि टेस्टी झटपट होणारी ही अंडा बिर्याणी रेसिपी आहे कमी वेळामध्येच. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडली असेल रेसिपी तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा.